भंडारा जिल्ह्यात कालपासून पावसानं विश्रांती घेतली, तरीही वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होते. नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. गोसेखुर्द धरणाचे एकोणीस दरवाजे अडीच मीटरनं तर चौदा दरवाजे दोन मीटरनं उघडण्यात आले. वैनगंगा नदीच्या बॅकवॉटरमुळे शहराला पाण्यानं वेढा घातलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
समोर अजून भरलाय का?
दोन दिवसापासून पाण्याने उसंत घेतली असली तरी वैनगंगाच्या नदी पा- पात्रामध्ये पाण्याची सातत्याने वाढ होत आहे. आपण सध्या भंडारा तुमसर महामार्गावर आहे. रस्त्यावर जवळपास तीन ते चार फूट पाणी साचले आणि संपूर्ण महामार्ग बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो परिसर पूर्ण जलमय झालेला आहे. तर एकंदरीत गोसेखुर्द धरणाचे एकोणीस दरवाजे अडीच मीटरनी तर चौदा दरवाजे दोन मीटरनी उघडण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मात्र वैनगंगा नदीच्या पाण्यापात्रामध्ये सातत्याने वाढ असल्यामुळे हा जो बॅकवॉटर आहे हा संपूर्ण बॅकवॉटर भंडारा शहराच्या लगत आलेला आहे. काही घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. तर भंडारा शहराच्या आजूबाजूला सुद्धा परिसरामध्ये पाणी आहे. अनेक शे-, शेती आहेत त्या पाण्यामध्ये ते गेलेले आहेत आणि आपण पाहू शकतो की संपूर्ण परिसरात जल-, जलमय झालेले, येणारी जाणारी वाहतूक ठप्प झालेली आहे. मात्र दुपारपर्यंत हा पाणी ओसरेल आणि जाणारी येणारी वाहतूक सुरळीत आहे असं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. प्रवीण तांडेकर, झी चोवीस तास, भंडारा.
Zee चोवीस तास.